तर हा हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत तांदळाच्या पापडाची रेसिपी. तुम्ही पाहू शकता अगदी दुप्पट तिप्पट आपले इथे पापड फुलत आहेत. तर आपण हे पापड बनवण्यासाठी खिशी वगैरे घेतलेली नाही किंवा मग लाटून वगैरे घेण्याची बिलकुलही गरज पडत नाही. खिशी न घेता आणि लाटून न घेता अशा प्रकारे दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या पापडाची रेसिपी अगदी छान डिटेलमध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे रेसिपी पूर्ण पाहायची आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर अगदी छान बिलकुलही तेल वगैरे न घेता हे पापड छान तयार होतात. तर त्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. फक्त आपण इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. धुवून स्वच्छ असे एक दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायचे आणि छान बारीक असे दळून आणायचे. तर त्यामधलं मी एक वाटी असं पीठ घेतलेलं आहे. छान सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. तर तुम्ही अगदीच विकतची पिठी यूज केली तरीही चालेल. 3 दिवस भिजून घेतलेले तांदूळ वगैरे आपण इथे यूज केलेले नाहीत. तर आपण इथे एक वाटी पीठ घेतल्यानंतर आपण त्याच वाटीने इथे 3 वाट्या पाणी ॲड करून घेणार आहोत. तर एक वाटी पिठासाठी आपल्याला इथे 9 वाटी पाण्याची गरज पडते. त्यामुळे ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण पाणी देखील घ्यायचं आहे. तर मी इथे एकूणच 2 वाट्या पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान यामध्ये गिठोळी बिलकुलही गिठोळी वगैरे न राहता छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदीच तुम्ही पळीने मिक्स करून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर मी पुन्हा एक वाटी इथे ॲड करून घेतलेली आहे. एकूणच आपण इथे 3 वाट्या ॲड केल्यानंतर पिठाची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे आहे. तर त्यानंतर आपण इथे पुन्हा एकदा 1 वाटी ॲड करून घेऊया. तर आपण इथे एकूणच 4 वाट्या असं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर 4 वाट्या पाणी ॲड केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता पीठ छान असं आपलं इथे पातळ तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर अगदी जाड बुडाचं असं पातेलं घ्यायचं आहे. अशा प्रकारचे कोणतेही पातळ असे पदार्थ शिजवण्यासाठी थोडंसं जाड बुडाचं भांडं घ्यायचं. तर त्यामध्ये मी 5 वाट्या असं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर आपण एकूणच 9 वाट्या असं पाणी आपण इथे तांदूळ भिजून घेतलेले नाही, त्यामुळे आपण इथे 9 वाट्या पाणी ॲड करून घेतलेलं आहे. छान असं आपण इथे पाण्याला उकळी काढून घेऊया. तर पाण्याला इथे छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमच्याला 2 ते 3 चिमट कमी असा आपण इथे पापडखार टाकून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे मीठ ॲड केलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे मीठ कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1.5 चमचा आपण इथे पांढरे तीळ ॲड केलेले आहेत. त्यानंतर मीठ ॲड केल्यानंतर छान अशी एक खळखळ उकळी काढून घ्यायची. तर इथे उकळी आलेली आहे. मी अगदी एक अर्धा मिनिटभर झाकून ठेवलेलं आहे आणि छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण हे पीठ गरम पाण्यामध्ये टाकून घेण्या अगोदर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एका हातानं हळूहळू पीठ टाकत राहायचं, एका हातानं मिक्स करून राहायचं. तर यामध्ये अगदी बिलकुलही गाठी वगैरे होत नाहीत, पण छान असं मिक्स करून घेतलेलं अगदी छानच. तर त्यानंतर आपण इथे सगळं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली इथे पिठाची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. तर एकूणच आपल्याला हे पीठ शिजून घेण्यासाठी एक वाटी पीठ शिजून घेण्यासाठी कमीत कमी 20 मिनटं लागतातच. तर 15 ते 20 मिनटामध्ये आपलं हे पीठ छान असं शिजून तयार होतं. तर आपण हे सारखं असं मिक्स करत राहायचं आहे. सुरुवातीला 4 ते 5 मिनटं.
यामध्ये गाठी तर शक्यतो होतच नाहीत, पण सुरुवातीला 4 ते 5 मिनटं छान असं मिक्स करत राहिलं तर अगदी छान आणि प्लेन मऊ असं आपलं इथे पीठ तयार होतं. तर मी इथे पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पीठ तुम्ही पाहू शकता जसं जसं आपलं पीठ हे शिजत जातं तसं तसं छान असं घट्ट तयार होतं. तर एकूणच 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. मी हे पीठ छान असं मिक्स करून घेत आहे. तर पीठ थोडंसं असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीचे 5 मिनटं छान असं मिक्स केल्यानंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे. अगदी 2 ते 3-3 मिनटाला आपण हे उघडून पाहायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे 4 ते 5 मिनटं छान असं झाकून ठेवलेलं आहे. मध्ये उघडून पाहिलेलं आहे तर पिठाची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे झालेली आहे. थोडंसं असं घट्ट आपलं इथे पीठ तयार होतं. तर एकूणच 8 मिनटानंतर आपण हे पीठ पाहूया. तर अशा प्रकारे इतपत असं घट्ट झालेलं आहे. तर आपण जेव्हा झाकून ठेवतो म्हणजे सुरुवातीचे 4 ते 5 मिनटं थोडासा फुल गॅस ठेवायचा आणि त्यानंतर मीडियम गॅसवर आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. तर एकूणच 15 ते 16 मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठ इथे अशा प्रकारे दिसत आहे. अगदी छान असे बुडबुडे यायला लागले आणि छान अशी चमक देखील आपल्या पिठावर येते. छान प्लेन चकाकी अशी आली की आपलं पीठ तयार झालं असं समजायचं. तर हे पीठ छान असं व्यवस्थित शिजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, नाहीतर आपले पापड हे उलतात आणि तुटतात देखील. तर अशा प्रकारे प्रत्येक वेळेस चमचा देताना खालून बुडातून चमचा देऊन घ्यायचा, म्हणजे आपलं पीठ अगदी छान असं निघतं. तर आपण हे अगदी छान थंड करून घेऊया. गरम गरम असताना प्लास्टिक पेपरवर हे टाकून घ्यायचं नाही. तर अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आणि पीठ आपलं हे थंड करून घ्यायचं आहे. जर आपण हे पीठ मिक्स करून करून थंड करून घेतलं नाही तर यामध्ये गाठी देखील तयार होतात. तर हे पहा, अशा प्रकारे मी इथे मिक्स करून करून पीठ आपलं थंड करून घेतलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे झालेली आहे. तर एकूणच तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे पीठ थोडंसं घट्ट झाल्यानंतर आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे प्लास्टिकवर याचे पापड तयार करून घेऊया. तर खूप जास्त पातळ हे पापड टाकायचे नाही. खूप जास्त पातळ टाकल्यानंतर हे सुकल्यानंतर आणखीन जास्त पातळ होतात आणि खूप जास्त जाड देखील करायचे नाही. सुकल्यानंतर एकदम हे जुळून येतात आणि खूप जास्त जाड देखील दिसतात. त्यामुळे थोडेसे असे मीडियम आपण इथे पापड तयार करून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी इथे आणखी पापड तयार करून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपलं इथे पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. कुठेही गाठ वगैरे झालेले नाही आणि झाली थोडी तर ती थंड करताना झालेली आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता आपले इथे एवढे पापड तयार झालेले आहेत. छान एक दिवस आपण हे उन्हामध्ये सुकून घेऊया. हे पापड थोडेसे सुकले की पलटवून घ्यायचे, नाहीतर हे कापडाला चिकटून बसतं. त्यामुळे कापड घेताना थोडंसं जाड घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण भरपूर पापडाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते देखील जाऊन नक्की चेक करा. तर अशा प्रकारे ट्रान्सपरंट असे आपण पापड तयार करून घेतलेले आहे. तर आपला हा अगदी छान असा उन्हाळी वाळवणातला पदार्थ तयार झालेला आहे. आपण हा तळून देखील पाहूया. तर अगदी छान सुटसुटीत पद्धतीने आपण ही पूर्ण रेसिपी पाहिलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.